तर महायुती म्हणून लढावं असं आम्हाला वाटतं. पालिका निवडणुकीबाबत मंत्री संजय शिरसाट यांनी हे वक्तव्य केलंय. आपण पाहतोय संजय शिरसाट यांनी या निमित्तानं कदाचित पालिका निवडणुकांमध्ये महायुती एकत्र लढणार की काय असे संकेत दिले आहेत.
तर मग जनता थोडा विचार करते की यांना आपण एकत्र राहण्याचा सल्ला देत असतो किंवा एकत्र राहून यांनी सत्ता करावी. असं जेव्हा असतं त्यावेळेला महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, या स्वतंत्रपणे न लढता हे महायुती म्हणून लढाव्यात असा सर्वसामान्याचा कल असतो. म्हणून या कलला अपेक्षित आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या महायुती जर आमची झाली तर तुम्हाला एवढं चित्र मात्र स्पष्ट दिसेल की महाराष्ट्रामध्ये महायुतीशिवाय इतर पक्षाला स्थान मिळणार नाही. म्हणून आता या सगळ्या बाबी गंभीरतेने, गांभीर्याने महायुतीचे वरिष्ठ नेते Devendra Fadnavis असतील, Eknath Shinde असतील, अजितदादा असतील, हे घेत आहेत.